हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज दीप अमावस्या आहे आणि दीप अमावस्यालाच गटारे अमावस्या पण असं म्हणतात. तर मग आज आपल्याला दिवे पण धुवायचे आहे आणि दिव्यांची पूजा पण करायची आहे. तर चला आपण दिवे क दिव्यांची पूजा कशी करायची तर ते बघूया. चला.
आता मी सकाळीच फ्रेश झाल्यानंतर मग आता देवांची पण पूजा करून घ्यायची आहे. तर मग सकाळीच लवकर उठल्यानंतर सर्व काही पटपट असं आवरतं. तर मग येथे मग आता देवांची देवपूजा पण करून घ्यायची होती आणि मग त्यानंतर आपल्याला दिवे पण धुवायचे आहे आज स्वच्छ करून, आणि देव दिव्यांची पण आपल्याला आज पूजा करायची आहे. तर मग आता इथे मी सर्व छान अशी पूजा करून घेतली माझीवाली, सकाळचीच पूजा आहे तर ही. तर अशा प्रकारे रोज माझी देवपूजा असते. मग त्यानंतर मग स्वयंपाकाचा पण टाईम होत असतो माझा. तर मग सोरा पण लवकर जात असते, त्यामुळे तयारी करत असते. तर मग आता येथे छान अशी माझी पूजा पण झालेली होती. फुलं पण आमच्या अंगणामध्येच असं फुलं पडलेले असते, फुलांचा सडाच पडलेला असतो. तर मग तेथूनच झाडाचेच फुलं खुडून आणलेली होती मी. तर येथे शंभू पण आलेला होता आणि त्याला तेच बोलले मी बाप्पा करतं. त्याच्या हा एका हातात चॉकलेट होतं, त्यामुळे एकच हात पुढं करत होता तो. तर मग येथे माझं सर्व काही आवरल्यानंतर मग आता येथे मला सर्व फरशी पुसून घ्यायची होती. तर मग आज अमावस्या असल्यामुळे तर मग सर्व घराची साफसफाईच करून घेत असते मी. तर वरचं जाळं वगैरे सर्व काही काढून घेत असते आणि फरशी पुसायची असल्यानंतर मग पाण्यामध्ये पण मग गोमूत्र, हळद, मीठ असं टाकून आणि मग फरशी पुसून घेत असते. तर आपली नकारात्मक जी निगेटिव्हिटी राहते ती घरातून बाहेर निघून जात असते. तर असं अमावस्याच्या दिवशी केल्यानंतर मग छान असं प्रसन्न पण वाटत असतं. तर मग येथे मी फरशी पुसत होते, तर मध्येच शंभू पण आलेला होता. तर कामानं खूपच असं थकल्यासारखं वाटत असतं, पण असं जवळ जर लहान लेकरू आल्यानंतर खूपच असं मन पण प्रसन्न होतं आणि थकवा पण निघून जात असतो. येथे मग मी सर्व फरशी पुसून घेतलेली होती.
आपल्याला आता दिवे पण धुवून घ्यायचे आहे. तर मग सर्व काही दिवे आता मला आता स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. तर चला तुम्हाला दिवे पण कसे स्वच्छ करायचे ते पण दाखवते. तर पितळी दिवे आपल्याला कसे पावडरनं धुवायचे काय हे तुम्हाला सर्व काही दाखवते. चला.
माझ्याकडं काही जास्त दिवे नाही, तर मग थोडे जे आहे ते मग येथे मी सर्व धुण्यासाठी काढले होते.
ते सर्व आता मला धुवून काढायचे आहे. तर हे सर्व दिवे वगैरे आता ते स छान असे घासून आणि आता सुकायला ठेवायचे आहे मला.
तर चला आता मी सर्व आता दिवे समई सर्व काय आता घासून घेत आहे.
तर येथे सर्व मी दिवे आता घासण्यासाठी घेतलेले आहे. तर मग दीप अमावस्या म्हणजे सर्व काही आपले जे घरामध्ये दिवे असतात ते सर्व काही स्वच्छ असे घासून घ्यायचे आणि मग त्याची आपल्याला पूजा करायची असते. तर मग त्यानंतर आपल्याला सर्व दिव्यांची पूजा झाल्यानंतर मग सर्व दिवे असे उजळायला लागत असते. तर मग सर्व छान असं उजळून घ्यायला लागत असतात दिवे. तर मग आता मी येथे सर्व दिवे आता भैया पावडरनंच घासून घेत आहे. तर मग अशी आपल्याला मार्केटमध्ये भैया पावडर मिळते, तर त्या पावडरनंच मी आता सर्व दिवे वगैरे सर्व काही घासून घेणार आहे. तर मग दिवे घासायचे झाल्यानंतर मग असं छान असं कॉटनच्या कपड्यानं आपल्याला दिवे सर्व पुसून घ्यायचे आहे. आणि मग त्यानंतर आता सर्व दिवे असे मांडून ठेवायचे सुकायला
ठेवणार आहे. तर मग येथे सर्व काय असं सर्व घासून घेणार आहे आणि आता सर्व मांडून ठेवेल येथे आता आणि सुकण्यासाठी पण ठेवायचे आहे थोड्या वेळ. मग त्यानंतर आता पूजा पण करून घ्यायची आहे दिव्यांची. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
सणावारांचं एवढं मला काही जास्त नाही एवढं माहिती, पण मग मी लहानपणी आईचं जे जे आईनं सणावारांना केलं आहे तसं तसं मग बघूनच आता मी येथे पण करत आहे. तर पण मग मला एवढं काही जास्त सणाचं एवढं काही ज्ञान वगैरे काही नाही, पण मग असं जे जे त्यांचं बघितलं आहे तसं तसंच आपलं येथे करायचं. पूर्वीपासनं जसं चालत आलेलं आहे तसं आपल्याला आता हे पुढं पण आपल्या मुलांना त्यांना सर्वांना असं पण शिकवायला लागणार आहे. तर मग आत्ता जसं आपण त्यांचं जसे गुण घेतलेले आहे तसं आपल्या मुलांमध्ये पण आपल्याला तसे गुण रुजवायला लागणार आहे. तर मग जे आता इथून पुढची पिढी म्हणजे खूपच जनरेशन फास्ट आहे आणि हे सणवार हे सर्व काही पूर्वीपासूनच चालत आलेलं आहे. तर म्हणजे पूर्वीपासूनच त्यांना माहीत असेल हे कसं काय ते सर्व काही त्याने अनुभवातूनच केलेलं असेल. त्यामुळे मग आता प्रत्येक महिन्यामध्ये कोणत्या याला सण येतो काय हे सर्व काही त्याने अनुभवातूनच केलेलं असेल. त्यामुळे मग आता हे सण लागू पडलेले आहे. तर मग आता इथे सर्व काही माझे दिवे स्वच्छ झालेले आहे आणि मग त्यानंतर मला दिव्यांची पण पूजा करायची आहे. तर मग येथे मी छान असं पाटावरती लाल वस्त्र अंथरलेलं आहे आणि मग त्यावरती मग मला तांदळाची रास टाकून घ्यायची आहे. छोट्या छोट्या अशा तांदळाच्या पण राशी टाकून घ्यायच्या आहे. आपल्याला जिथे जिथे दिव्यांची पूजा करायची आहे तेथे तेथे आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचे आहे थोडे थोडे. आणि मग त्यानंतर मग तांदळावरती पण आपल्याला असं छान अशी ते तांदळाच्या राशी मांडून घेतल्यानंतर आपल्याला मग त्यावरती तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू असं वाहून आपल्याला तांदळाची पण पूजा करून घ्यायची आहे. आणि मग त्यानंतर आपल्याला त्यावरती समई ठेवायची आहे. समई, निरंजन आणि आपल्याला एक गणपती पण ठेवायचा आहे. सर्व काही आपल्याला छान अशी पूजा करायची आहे.
मग त्यानंतर आपल्याला सर्व काही असे दिवे त्यावर मांडून घ्यायचे आहे.
येथे आता आषाढ महिना संपत आहे आणि श्रावण महिना चालू होत आहे, त्यामुळे मग आता आता पवित्र महिना चालू होत आहे, त्यामुळे सर्व काही दिवे वगैरे सर्व असं स्वच्छ धुवून घ्यायचे असतात आणि मग त्यानंतर दिव्यांची पण पूजा करायची असते. माझी पूजा पण मी साध्या सिंपल पद्धतीनंच केलेली आहे, तर जशी आहे तशी.
येथे आपल्याला आता गणपतीला साक्ष मानून आता सर्व दे दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे.
सर्वात प्रथम मग मी गणपतीला पण हळद कुंकू लावून गणपतीची पण पूजा करून घेतलेली आहे आणि मग त्यानंतर आता दिव्यांना पण हळद कुंकू लावायचं आहे. निरंजनी, समई त्यांना सर्वांना हळद कुंकू लावून दिव्यांची पूजा करून घ्यायची आहे. तर मग त्यानंतर मग येथे अंगणातच आमच्या सोनचाफा लावलेला आहे, तर सोनचाफ्याला पण फुलं आलेले होते, जेवढे आहे तेवढे आणलेले होते मी. आणि मग आता सर्व देवा दिव्यांपुढं असं फुलं व्हायचे आहे, तर मग दिव्यांना पण फुलं वाहून छान असे पूजा करून घ्यायची आहे. छान असे फुलं वाहून मग पूजा पण झालेली होती. आणि मग त्यानंतर मला समोरच पाटासमोर रांगोळी पण काढायची होती, तर व्हाईट कलरचीच रांगोळी काढायची असते, तर छान असं नकारात्मक शक्ती पण बाहेर निघून जात असते व्हाईट कलरची आहे ना. आणि मग त्यानंतर हळद कुंकू वाहून घ्यायचं.
येथे आघाडा आणि हरळ पण लागत असते पूजा करायसाठी, तर मग आता मी इथे आघाडा आणि हरळ पण आणलेली आहे, तर मी हे स्वच्छ धुवून आणलेलं आहे. तर मग आता येथे मग दिव्यांना मला ते व्हायचं आहे हरळ आणि आघाडा.
दीप अमावस्याच्या दिवशी दिव्यांना सर्व दिव्यांना असं आघाडा आणि हरळ पण वाहिली जात असतं, तर त्याचं पण महत्त्व आहे. आणि गुरतुलेचे पण फुलं लागत असतात, पण मग मला येथे गुरतुलेचे फुलं काय अवेलेबल नव्हते, तर मग जेवढं आहे तेवढं मग तेवढ्या आहे ना मग मी पूजा करून घेतलेली होती. मग त्यानंतर मग परत सर्व दिव्यांची पूजा करून घेतली. त्यानंतर मग सर्व दिव्यांना पण तेल वात केलेली होती आणि सर्व दिवे पण उजळलेले होते. तर मग दिव्यांजवळ धूप, अगरबत्ती असं सर्व काही लावलेलं होतं आणि दिवे लावल्यानंतर खूप मन पण असं प्रसन्न झालं होतं. तर उजेड पण खूप पडलेला होता, तर खूप छान असं वाटत होतं. तर तुम्ही पण बघू शकता. आणि दिव्यांची पूजा झाल्यानंतर आपल्याला दिव्यांना पण नैवेद्य दाखवायचा असतो. तर मी आता सध्या गूळ शेंगदाण्याचाच नैवेद्य दाखवलेला होता, तर मग मला परत स्वयंपाक पण बनवायचा होता, त्यामुळे मग आता गूळ शेंगदाण्याचाच नैवेद्य दाखवला. आणि मग त्यानंतर आपल्याला गोडच नैवेद्य दाखवायचा असतं, तर आषाढ महिन्यामध्ये आ गूळ चानक्याच बनवल्या जातात.
जय बाप्पा. नमस्कार कर बाप्पाला. जय बाप्पा.
आपल्याला गोड चानक्याच बनवायच्या आहे, तर पिठामध्ये आपल्याला गुळाचं पाणी करून पिठामध्ये टाकून छान असं मळून घ्यायचं आणि मग त्यानंतर असं छान असं लाटून घ्यायचे आणि मग त्याच्यावाले आपल्याला डब्याच्या साहाय्यानं असं छान अशा चानक्या बनवून घ्यायच्या आहे. तर मग गुळ चानकेचाच नैवेद्याचा मान आहे, तर मग आपल्याला सर्व आता इथं गुळ चानक्याच बनवायच्या आहे. तर मग मी सर्व काय असं स्वयंपाक वगैरे पटकन आवरून घेत होते, तर मग नैवेद्य पण दाखवायचा होता मला. येथे मी खाली बसूनच लाटत होते, तर मग स्वरा आणि शंभू पण आलेले होते, तर दोघं पण येथे चाललं होतं त्यांचं खेळायचं काम. आणि स्वरा म्हणतो ती मी करू लागते, तर तिला नाही बोलली मी. मग त्यानंतर मग दोघं इथे खेळत आहे. येथे मग सर्व काही माझा स्वयंपाक रेडी झालेला होता. तर मग गुळ चानक्या पण तळून घेतलेल्या होत्या आणि पापड्या पण तळलेल्या होत्या. येथे खीर पण झालेली होती आणि मग त्यानंतर काळी आमटी पण केलेली होती मी. त्यानंतर येथे मग भात पण केलेला होता काळी आमटीसोबत खाण्यासाठी. मग त्यानंतर मग देवाला पण नैवेद्य दाखवून घेतलेला होता. नैवेद्य दाखवायचं झाल्यानंतर मग मिस्टरांना पण ताट बनवलेलं होतं आणि स्वरा शंभू दोघांना पण जेवायला दिलेलं होतं. आणि तर चला आजचा व्हिडिओ असा होता दीप अमावस्याच्या दिवसाचा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला नवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.